नमस्कार मंडळी, मी प्रवीण विठ्ठल तरडे. राष्ट्रीय आणि सामाजिक विषयांवरती विविध ग्रंथ आणि पुस्तकं प्रकाशित करणारं प्रकाशन म्हणजे विवेक प्रकाशन. यंदा यावर्षी ते संघ शताब्दीच्या निमित्ताने विश्वसंचार हिंदुत्वाचा अशा आशयाचा एक ग्रंथ प्रकाशित करणार आहेत, ज्यामध्ये जगभर हिंदुत्वाचं काम करणारे अनेक संस्था, व्यक्ती, संघटना यांचे नामोल्लेख आणि त्यांच्याबद्दलची माहिती त्यात पाहायला मिळणार आहे. म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, हिंदू स्वयंसेवक संघ, सनातन धर्म स्वयंसेवक संघ, एकल ग्लोबल, अशा विश्व हिंदू परिषद, अशा अनेक संस्थांचा परिचय, माहिती, तसेच अनेक जे आपले प्रचारक, विस्तारक संघकामासाठी जगभर फिरतात त्यांची माहिती या विश्वसंचार हिंदुत्वाचा मध्ये मिळणार आहे. तर असा ग्रंथ आपल्याकडे असणं महत्वाचं आहे आणि अशा ग्रंथाला सर्वतोपरी मदत करणं हेही आपलं कर्तव्य आहे. तर सर्वांनी विवेक प्रकाशनच्या या विश्वसंचार हिंदुत्वाचा या ग्रंथाला सढळ हाताने मदत करा, हीच नम्र विनंती. धन्यवाद.